अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक घरामध्ये लहान बाळ असेल तर ते घर खूप गोकुळासारखं असतं आणि ज्या घरामध्ये लहान मुलं असतात, ज्या आईवडिलांना मुलं असतात त्या आईवडिलांचं खूप खूप भाग्य असतं. आणि ज्या घरामध्ये बघा लहान मुलं खेळती हसती असतात त्या घरामध्ये सतत आनंदाचं वातावरण असतं. पण काही स्त्रियांना मूल होत नाही, बरेच वर्ष लग्न होऊन मूल होत नाही. बरेच तुम्हाला सांगतो डॉक्टर्स केलेत, त्यानंतर रिपोर्ट नॉर्मल आले, दोघांचे नवरा बायकोंचे रिपोर्ट नॉर्मल आहेत, दोघांचेही प्रयत्न चालू आहेत, पण बाळच होत नाही. कारण प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीला वाटत असतं की आपल्याला, स्त्रीला असू दे किंवा पुरुषाला असू दे, आपल्या घरात एक आपलं सुंदर बाळ असावं किंवा आपल्याला एखादा मुलगा किंवा मुलगी असावी. मुलगा किंवा मुलगी हे आपल्या हातात नसतं, जे काय आहे ते आपलं असतं. आणि म्हणून आपल्याला संतान प्राप्तीसाठी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. ज्या घरामध्ये स्त्रियांना लग्न होऊन 10-10, 15-15 वर्ष झाले त्यांना संतान प्राप्ती नाही आहे, खूप प्रयत्न केलेत, विज्ञानाची जोड सोबत अध्यात्माची जोडसुद्धा तुम्हाला द्यायची आहे. तर काय आहे, बरेच वर्ष लग्न होऊन बाळ झालेले नाही त्या स्त्रियांनी त्या घरातील म्हणजे ज्या त्या स्त्रियांनी आपल्याला संतान प्राप्ती व्हावी म्हणून एक प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तो कधी? आता बघा 8 तारखेला नारळी पौर्णिमा आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला ह्या 11 पौर्णिमेचा संकल्प करून करायचा आहे. म्हणजे नारळी पौर्णिमेच्या पौर्णिमेपासून रात 8 तारखेला दुपारी पौर्णिमा लागणार आहे, 9 तारखेला दुपारी पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळं 8 तारखेला रात्री तुम्ही हा उपाय केला तर अतिशय चांगलं. उपाय करत असताना पहिल्यांदा संकल्प करायचा आहे तुम्ही की मी असं असं मला बाळ होण्यासाठी, मला संतान प्राप्त होण्यासाठी 11 पौर्णिमा हा जो उपाय करणार आहे तो उपाय माझा पूर्ण झालेला आहे, मला एक छानसं बाळ झालेलं आहे आणि माझं घर गोकुळानं भरलेलं आहे असं म्हणायचं, पॉझिटिव्ह बोलायचं. आणि त्यानंतर जे ब्रह्मकमळाचं फुल असतं बघा, रात्री 12 वाजता उमलतं, तुम्हाला माहिती आहे झाडाच्या पानाला ते फूल लागतं ब्रह्मकमळ. मी थंबनेलवरती ते फूल दाखवणार आहे, ते बघा. ब्रह्मकमळ, कमळ नाही, कमळ जे आपण महालक्ष्मीला, तुळजाभवानीला, अंबाबाईला घालतो ते कमळ नाही, तर ब्रह्मकमळ. हे ब्रह्मकमळाचं फूल जे आहे ते फूल रात्री 12 वाजता उगवतं आणि दुसऱ्या दिवशी ते परत सुकतं. त्या ब्रह्मकमळातले जे परागकण आहेत ते सगळे परागकण काढून घ्यायचे. एका वाटीमध्ये, स्टीलची वाटी घ्या किंवा काचेचं बाऊल घ्या. काचेचं बाऊल घेतला तर अतिशय चांगलं, तुमच्याकडे काचेचं बाऊल नसेल तर स्टीलची वाटी घेतला तर चालेल.
त्या वाटीमध्ये ते परागकण टाकायचे आणि त्यानंतर त्यामध्ये गावरान गाईचं शुद्ध गाईचं तूप टाकायचं, एक चमचा होईल एवढं. आणि हे जे परागकणाची तूप घातलेली जी वाटी आहे ती तुम्ही रात्रभर पौर्णिमेच्या रात्री टेरेसवर किंवा तुमच्या खिडकीच्या जवळ जिथं चंद्राचा प्रकाश पडतो त्या ठिकाणी ठेवायचं. त्यावरती डिश झाकायची, जेणेकरून त्यामध्ये मांजर, पाल, जे काय किडे मुंग्या आहेत त्यांनी तोंड घालता का म्हणे अशी याची दक्षता घ्यायची. आणि ती डिश किंवा वाटी जी आहे, काचेची वाटी ठेवला तर आजूबाजूनं त्याच्यामध्ये चंद्राचे किरण जातील, त्यामुळं काचेचीच वाटी घ्या अशी मी खरंच मनापासून सांगते. तर ते वाटी रात्रभर ठेवायची, दुसऱ्या दिवशी रात्री ती वाटी काढायची आणि रात्री 12 वाजता दुसऱ्या दिवशी, म्हणजे आज 8 तारखेला तुम्ही जर ही वाटी रात्रभर ठेवला तर दुसऱ्या दिवशी रात्री ती वाटी काढून आणायची आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसायचं. ती वाटी समजा ही वाटी आहे तर ही वाटी उजव्या हातामध्ये धरायची आणि डावा हात त्याच्यावरती झाकायचा, सॉरी डाव्या हातामध्ये धरायची आणि उजवा हात त्याच्यावरती झाकायचा आणि तुम्ही मला एक जे संतान प्राप्ती झालेली आहे असं म्हणायचं आणि पंचाक्षरी मंत्र म्हणायचा. हा मंत्र जवळजवळ 45 मिनिट ते 1 तास म्हणायचा. हा कोणता मंत्र आहे बघा, ओम नमः शिवाय म्हणू शकता किंवा शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा मंत्र तुम्ही 45 मिनिट ते 1 तास म्हणायचं आणि ती वाटी देवघरात ठेवायची. कळलं का बघा, पौर्णिमेच्या रात्री रात्रभर चंद्राच्या प्रकाशात ठेवायची, दुसऱ्या दिवशी रात्री ती वाटी आत घ्यायची, रात्री 12 वाजता तुम्ही बसायचं देवघरामध्ये किंवा तुमच्या बेडरूममध्ये खाली बसला तरी चालेल, बेडवर बसायचं नाही, एक आसन घ्यायचं आणि बसायचं आणि ती वाटी घेऊन हा पंचाक्षरी मंत्र म्हणायचा. त्यानंतर ही वाटी देवघरामध्ये ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी सुचिरभूत व्हायचं, म्हणजे मंत्र म्हटलेल्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आणि त्यानंतर तुम्ही सुचिरभूत व्हायचं, महादेवाच्या पिंडीला स्वच्छ धुवायचं, पंचामृतने अभिषेक घालायचा, ओम नमः शिवाय म्हणत किंवा शिवहरिशंकर नमामि शंकर म्हणत जरी घातला तरी चालेल. त्यानंतर त्या मूर्तीला जे तुम्ही परागकण एका तुपामध्ये वाटीमध्ये ठेवले ते सगळे घ्यायचं आणि महादेवाच्या पिंडीला सगळं ते परागकणानं तुपानं पिंड स्वच्छ हाताने त्या बोटाने घासून घ्यायची, ते परागकण आणि तूप संपूर्ण पिंडीला लावायचं आणि चोळायचं आणि त्यानंतर परत गार पाण्याने ती पिंड धुवायची, पिंड देवघरामध्ये स्थापन करायची, इबीत लावायचं त्याला आणि त्यानंतर तुम्ही एक मूठभर किंवा थोडेसे तीळ त्यावरती पांढरे तीळ अर्पण करायचे आणि एक बेलाचं पान घालायचं आणि तुमची इच्छा परत बोलायची. जास्तीत जास्त हे करत असताना ओम नमः शिवाय किंवा शिवहरिशंकर नमामि शंकरचा मंत्र म्हणा आणि मनात इच्छा जी आहे, मला एक सुंदर बाळ झालेलं आहे, माझ्या घरामध्ये हसतं खेळतं बाळ आहे, हे तुम्ही पॉझिटिव्ह बोलायचं. बघा तुम्ही 11 पौर्णिमा करा, 11 पौर्णिमेच्या आत तुम्हाला ह्याचं फळ नक्की मिळेल. ज्या स्त्रियांना संतान प्राप्ती नाही त्यांनी नक्की हा उपाय करा आणि अनुभव घ्या. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय फरक पडला हे सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्या स्त्रियांना माता होण्याची इच्छा आहे, खरंच त्यांना मूल नाही आहे, त्या स्त्रियांना अतिशय हे गरजेचं आहे. मी जसं तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवला, माहिती पोचवली, तसं तुम्ही जर हा व्हिडिओ ऐकला तर कुणी ऐका, ज्याला संतान प्राप्ती आहे त्यांनी जरी ऐकला तर कोणाला संतान प्राप्ती नाही त्यांना व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की नक्की सबस्क्राईब करा. गळती असेल तर गळतीनं सुद्धा तुम्ही अभिषेक घातला तरी चालेल, पण पंचामृतचं कसं होतं, ते साखर, मध, दूध, तूप जास्त ते अडकतं, त्यामुळे चमच्यानं घातला तर अतिशय चांगलं. व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.